काळ्या काळ्या राणी कारल्याचा येल, तिथं उतरिला दामाजी सोनार. त्यानं घडविलं डोरल्याचं झाड, त्यानं घडविलं डोरल्याचं झाड. गवर माझी लेती सासरला जाती, गवर माझी लेती सासरला जाती. ए ग गौराबाई मोदक जेवून जाई, ए ग गौराबाई मोदक जेवून जाई. काळ्या काळ्या राणी कारल्याचा येल, काळ्या काळ्या राणी कारल्याचा येल. तिथं उतरिला दामाजी सोनार, त्यानं घडविलं साकळ्याचा जोड. साकळ्याच्या पोटी 350 मोती, गवर माझी लेती सासरला जाती, गवर माझी लेती सासरला जाती. हे गा गौराबाई लाडू जेवून जाई, हे गा गौराबाई लाडू जेवून जाई. काळ्या काळ्या राणी कारल्याचा येल, तिथं उतरिला दामाजी सोनार. त्यानं घडविलं जोडव्याचा जोड, गवर माझी लेती सासरला जाती. ए गा गौराबाई पोळ्या जेवून जाई, ए गा गौराबाई पोळ्या जेवून जाई. काळ्या काळ्या राणी कारल्याचा येल, तिथं उतरिला दामाजी सोनार. त्यानं घडविलं मासुळ्याचं झाड. गवर माझी लेती सासरला जाती, गवर माझी लेती सासरला जाती. ए गा गौराबाई एवढं जेवून जाई, ए गा गौराबाई एवढं जेवून जाई.